नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे की चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना अतिवृष्टी नुकसान भरपाई ही मंजूर झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस जून जुलै ऑगस्ट हा कालावधी होता तर या कालावधीमध्ये शेतकऱ्यांचं अतिवृष्टी असेल, पूर परिस्थिती असेल, या कारणांमुळे नैसर्गिक आपत्ती असेल, या कारणांमुळे जे काही मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे तर हे नुकसान भरून काढण्यासाठी आपल्याला शासनाकडून सर्व शेतकरी बांधवांना अतिवृष्टी नुकसान भरपाई मिळत असते. ती अगोदर मंजूर होत असते. मंजूर झाल्यानंतर त्याचं ती शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डायरेक्ट डीबीटीद्वारे ट्रान्सफर होत असते. आणि शेतकरी मित्रांनो, यासाठी तुमचं आधार हे बँकेला लिंक असणंही गरजेचं आहे, तुमची ई के वाय सी complete असणं सुद्धा गरजेचं आहे. आणि आजकाल प्रत्येक व्हिडिओमध्ये सोशल मीडियावरती आवर्जून सांगितलं जातं की शेतकरी मित्रांनो, तुमची ई के वाय सी complete ठेवा, तुमचं आधार हे बँकेला लिंक आहे की नाही ते वेळोवेळी तपासून घेत जा. याचं कारण एकच आहे की आपल्याला सरकारी योजनांचा जो काही लाभ सरकारकडनं भेटत असतो तर तो आपल्याला आता पहिल्यासारखं राहिलेला नाही, तर तो आता आपल्याला डायरेक्ट डीबीटीद्वारे भेटला जातो. आणि डायरेक्ट डीबीटीद्वारे जर आपल्या खात्यामध्ये पैसे येणार असेल तर त्यासाठी आपलं आधार हे बँकेला लिंक असावं लागतं, आपली ई के वाय सी ही कंप्लीट असावी लागते आणि त्याच नंतर आपल्याला आपल्या खात्यामध्ये हे पैसे येत असतात. त्यामुळे मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांना कळकळीची विनंती आहे की तुमचं आधार हे बँकेला लिंक आहे की नाही हे वेळोवेळी चेक करत जा, तुमची ई के वाय सी complete आहे की नाही हे देखील चेक करत जा. भलेही कुठली योजने योजना तुमच्या खात्यामध्ये लगेच येणार नसेल किंवा योजनेचे पैसे तुमच्या खात्यामध्ये लगेच येणार नसतील तरीसुद्धा आता निवडणुकाही झालेल्या आहेत आणि पीक विमा असेल, अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल, पी एम किसानचे पैसे असतील, नमो शेतकरीचे पैसे असतील आणि महिलांसाठी लाडक्या बहिणीचे सुद्धा पैसे असतील, तर हे सर्व पैसे येण्यासाठी तुम्हाला तुमचा आधार हे बँकेला लिंक असणं आवश्यक आहे, तुमची ई के वाय सी complete असणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, आपल्या मुद्द्यावर येऊया. अतिवृष्टी नुकसान भरपाई याबद्दलची सविस्तर अपडेट, कोणत्या पिकांसाठी निधी भेटणार आहे आणि किती निधी भेटणार आहे, म्हणजे जिरायती पिकांसाठी किती निधी भेटणार आहे, बागायती पिकांसाठी किती निधी भेटणार आहे आणि बहुवार्षिक पिकासाठी किती निधी भेटणार आहे याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, आता सध्या चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांनाही अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे आणि ई के वाय सी झालेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये याचं वाटप सुद्धा सुरू झालेलं आहे. यामध्ये बीड असेल, नांदेड असेल, धाराशिव असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, वर्धा असेल, नागपूर असेल, सातारा, सांगली, गडचिरोली, नांदेड, पुणे, नाशिक, जळगाव, सातारा, अकोला, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर या सर्व जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. म्हणजेच राज्यातील बत्तीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना अतिवृष्टी नुकसान भरपाई ही मंजूर झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जर बत्तीस जिल्ह्यांची अपडेट घेतली तर या बत्तीस जिल्ह्यांमध्ये एकूण शेहेचाळीस लाख शेतकरी बांधव हे पात्र आहेत अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी. परंतु यामध्ये साडेपाच लाख शेतकरी बांधव मंजूर झालेले आहे किंवा साडेपाच लाख शेतकरी बांधवांना अतिवृष्टी नुकसान भरपाई ही मंजूर झालेली आहे. तर यामध्ये बाधित अन क्षेत्रानुसार तुम्हाला किती अनुदान मिळणार आहे हे देखील जाणून घेऊया. म्हणजे तुमचं क्षेत्र बहुवार्षिक तुमचं तुम्ही ज्या पिकाची नोंद केलेली आहे अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी यामध्ये तुमचं पीक बहुवार्षिक पीक आहे की बागायती पीक आहे किंवा जिरायती पीक आहे, म्हणजे याबद्दल तुम तुम्हाला लक्षात येईल की कोणत्या पिकासाठी किती निधी भेटणार आहे. तर यामध्ये जिरायती पिकांसाठी तेरा हजार सहाशे रुपये हेक्टरी अतिवृष्टी नुकसान भरपाई मिळणार आहे. त्यानंतर बागायती पिकासाठी सत्तावीस हजार रुपयांचा अतिवृष्टी नुकसान भरपाई मिळणार आहे. त्यानंतर बहुवार्षिक पिकासाठी एकूण छत्तीस हजार रुपये हेक्टरी अतिवृष्टी नुकसान भरपाई ही मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, आता परभणी, लातूर या जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू देखील झालेलं आहे. त्यानंतर नांदेड, बीड, जालना, हिंगोली या जिल्ह्यांमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. शेतकरी मित्रांनो, आता सर्वाधिक जो निधी कोणत्या जिल्ह्याला भेटला असेल तर तो मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक निधीचं वाट निधी मंजूर झालेला आहे. यामध्ये तीन हजार कोटींपेक्षाही जास्त निधी हा मरा संपूर्ण मराठवाड्यातील आठ जिल्ह्यांमध्ये मंजूर झालेला आहे. त्यामध्ये अमरावती असेल, यवतमाळ असेल, अकोला असेल, बुलढाणा असेल आणि वाशिम असेल या जिल्ह्यांमध्ये दहा हजारपेक्षाही कमी शेतकरी बांधव अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी मंजूर करण्यात आलेले आहे. मित्रांनो, आता अहिल्यानगर जिल्ह्याचा विचार केला तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एकूण चोवीस कोटींचा निधी हा मंजूर झालेला आहे. म्हणजेच एकूण संपूर्ण महाराष्ट्रातील आपण जर बत्तीस जिल्ह्यांची अपडेट पाहिली तर संपूर्ण महाराष्ट्रातील बत्तीस जिल्ह्यांमध्ये एकूण शेहेचाळीस लाख शेतकरी बांधवांना साडेपाच लाख रुपयांची नुकसान भरपाई ही मंजूर झालेली आहे. म्हणजे एकूण शेहेचाळीस लाख शेतकरी बांधव पात्र आहेत आणि यामध्ये साडेपाच लाख रुपयांचा निधी हा शेहेचाळीस लाख शेतकरी बांधवांना मंजूर झालेला आहे अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी. शेतकरी मित्रांनो, ही होती अतिवृष्टी नुकसान भरपाईबद्दलची सविस्तर अपडेट. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.